नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. 75 पेक्षा जास्त गुण पेपर 1 मध्ये मिळवायचे असतील तर तुम्ही बरोबर जागी आलेला आहात. 75 पेक्षा जास्त गुण मिळवण्याचा पण आपण ठेवलेला आहे आणि त्यासाठी आपण preparation स्टार्ट केलेलं आहे. आज आपला पाचवा पार्ट आहे, ज्यामध्ये आपण काही आणखीन प्रश्न बघणार आहोत टीचिंग ॲप्टिट्यूड या युनिटवरती, जे की तुमच्या एक्झामिनेशनमध्ये हमखास विचारले जाऊ शकतात. ओके, हे जर प्रश्न तुम्ही सोडू शकाल तर तुमचं सेट क्वालिफाय होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. ओके, तर चला आपण आजच्या सेशनमध्ये काही प्रश्न क्विकली पाहूया, जेणेकरून तुमचं preparation आणखीन स्ट्रॉंग होईल आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी मदत होईल. लेक्चर स्टार्ट करण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे पेपर 1चा फुल कोर्स, ज्यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे पेपर 1ची, ज्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळतील. हे मॉक टेस्ट तुमचे पूर्ण युनिट्स कव्हर करणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स तुम्हाला मिळणार आहेत. मराठी आणि इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये असेल. व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला मिळणार आहेत. लाईव्ह सेशन्स असतील, ज्यामध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारून, डाऊट्स विचारून सॉल्व्ह करून घेऊ शकता. सरावासाठी MCQs आणि PYQsचं PDF देखील मिळणार आहे. त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचं वीकली टेस्ट होणार आहे आणि 2000 पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. यासाठी नवीन बॅच जी आहे आपली 10 तारखेपासून सुरू होत आहे पेपर 1ची, म्हणजेच येत्या सोमवारपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे. आजच रजिस्टर करा आणि तुम्हाला डिस्काउंट मिळेल. ठीक आहे, तर या दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करू शकता किंवा आपल्या ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा हा कोर्स जॉईन करू शकता. Just go to Play Store किंवा ॲप स्टोअर, सर्च करा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन. ठीक आहे, त्यानंतर पुढे मी तुम्हाला सांगतो काय करायचंय. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड करून ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. ओके, स्टोअर सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला सर्च करायचं आहे. ठीक आहे, सर्च बॉक्समध्ये MHSET Paper 1 2025. ठीक आहे, सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथे कोर्स दिसून येईल. ठीक आहे, त्या कोर्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे कंटेंट फोल्डर दिसेल. त्या कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व गोष्टी, मटेरियल, टेस्ट वगैरे तुम्हाला दिसतील, परंतु ते पूर्ण तुमच्यासाठी अनलॉक नसतील, ते लॉक असतील. बाय now वरती क्लिक करायचं आहे. बाय now वरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक स्क्रीन तुम्हाला दिसेल, लोडिंग पेमेंट. ठीक आहे, एकदा का पेमेंट ऑप्शन आला, पेमेंट गेटवे आला, पेमेंट करून तुम्हाला हा कोर्स जॉईन करायचा आहे. तर ॲप्लिकेशन थ्रू अशा पद्धतीने तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. हे स्टेप्स फॉलो करा, ॲपवरती जाऊन तुम्ही कोर्स जॉईन करा आणि तुमचं preparation आजपासूनच स्टार्ट करा. जर आज तुम्ही हा कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आजच्या आजच सर्वांनी preparation स्टार्ट करायचं आहे.
Which of the following is not domain of learning? खालीलपैकी कोणते शिक्षण क्षेत्र नाही? Cognitive, affective, connective or spiritual. संज्ञानात्मक, प्रभावी, कॉग्निटिव्ह की आध्यात्मिक? याचं उत्तर आहे आध्यात्मिक, स्पिरिच्युअल. ठीक आहे. बघा, कॉग्निटिव्ह डोमेन जे आहे म्हणजे संज्ञानात्मक डोमेन जे आहे बौद्धिक कौशल्यावर लक्ष केंद्रित करतं, जसं की गंभीर विचार करणं, क्रिटिकल थिंकिंग ज्याला आपण म्हणतो, समस्या सोडवणं आणि ज्ञानाचा आधार तयार करणं, हे कॉग्निटिव्ह डोमेन आहे. अफेक्टिव्ह डोमेन म्हणजेच भावना, मूल्य, कौतुक, प्रेरणा, उत्साह आणि वृत्ती यासारख्या सकारात्मक भावनांवर प्रभावी डोमेन लक्ष केंद्रित करतात. सायकोमोटर डोमेन जे आहे शारीरिक हालचाल, समन्वय, मोटर कौशल्य क्षेत्रांचा वापर या सर्व गोष्टींचा समावेश आहे, म्हणजे प्रॅक्टिकल गोष्टींकडे जास्त लक्ष केलं जातं. ठीक आहे. आणि कनेक्टिव्ह डोमेन जे आहे ते इच्छा, हेतू, पुढाकार, विलिंगनेस यावरती आधारित आहे. ठीक आहे. त्यामुळे आपला जो राईट आन्सर आहे तो स्पिरिच्युअल. स्पिरिच्युअल हा आपल्या क्वेश्चन मध्ये बसत नाही, त्याला एलिमिनेट करायचा आहे. ठीक आहे, काढून टाकायचा आहे, म्हणून तो वेगळा यामध्ये उद्भवतो. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन डी आपलं करेक्ट होतं. पुढचा प्रश्न, the most appropriate purpose of learning is, शिकण्याचा सर्वात योग्य उद्देश काय आहे? सामाजिक जागरूकता विकास, रोजगारासाठी स्वतःला तयार करणं, वर्तनात बदल की वरीलपैकी काहीही नाही. ठीक आहे, विचार करा आणि उत्तर द्या मला कमेंट बॉक्समध्ये. ओके, सो राईट आन्सर आहे ऑप्शन सी, वर्तनात बदल घडवण्यासाठी. म्हणजे वर्तनात बदल घडवणं हे सर्वात अप्रोप्रिएट, ठीक आहे, सर्वात योग्य उद्देश आहे शिकण्याचा. आलं लक्षात? Which one of the following is not included in the process of teaching? खालीलपैकी कोणते अध्यापन प्रक्रियेत समाविष्ट नाही? इन्स्ट्रक्शन, स्टिप्युलेशन, ट्रेनिंग की चेंजेस इन व्हॅल्यू, म्हणजे सूचना आहे, अट आहे, प्रशिक्षण आहे की मूल्यातील बदल आहे. ठीक आहे, याचं उत्तर कुठे द्यायचं आहे? कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन ए, सूचना. ठीक आहे, हे प्रक्रियेमध्ये म्हणजे अध्यापन प्रक्रियेमध्ये समाविष्ट नाही. ठीक आहे, पुढे, for maintaining an effective discipline in the class the teacher should, वर्गात प्रभावी शिस्त राखण्यासाठी शिक्षकाने काय केले पाहिजे? ठीक आहे, किंवा हे केले पाहिजे ऑप्शन्स पैकी, विद्यार्थ्यांना जे आवडते ते करू द्या, विद्यार्थ्यांशी कठोरपणे वागा, विद्यार्थ्यांना काही समस्या सोडवण्यासाठी द्या, की त्यांच्याशी नम्रपणे आणि ठामपणे वागावे. आता हे ऑप्शन्स असे आहेत की आपल्याला थोडंसं कन्फ्युजन होऊन जातं याच्यामध्ये, बरोबर ना? तर आपल्याला याच्यामध्ये एक्झॅक्ट रिलिव्हंट आन्सर किंवा राईट आन्सर शोधायचा आहे आणि उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, तुम्ही प्रयत्न करा, मी तुम्हाला सांगतो याचा राईट आन्सर काय आहे ते.
राईट आन्सर आहे option D, deal with them politely and firmly. ठीक आहे, विद्यार्थ्यांना जे हवं ते करू देणं हे चुकीचा पर्याय आहे. ठीक आहे, कारण विद्यार्थ्यांच्या मनानुसार करू दिलं तर त्यामध्ये डिसिप्लिन तुटू शकते. ठीक आहे, किंवा आणखीन काही निगेटिव्ह इम्पॅक्ट सुद्धा होऊ शकतो. त्यानंतर विद्यार्थ्यांशी कठोरपणे वागल्याने जी फ्रेंडशिप किंवा जी विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये जो संबंध हवा आहे तो थोडासा निगेटिव्ह वेमध्ये जाऊ शकतो. विद्यार्थ्यांना काही समस्या सोडवण्यासाठी द्या, है ना, शिस्त बाळगण्यासाठी किंवा डिसिप्लिन बाळगण्यासाठी विद्यार्थ्यांना समस्या सोडवण्यात देण्यासाठी किंवा समस्या सोडवायला दिले तर त्याच्याने डिसिप्लिन क्लासमध्ये राहील. ठीक आहे, असं होऊ शकत नाही. आणि जेव्हा त्यांना नम्रपणे ठामपणे व्यवस्थितपणे सांगितलं विद्यार्थ्यांना, है ना, तर विद्यार्थी ऐकतात आणि डिसिप्लिन वर्गामध्ये निर्माण होते. कारण विद्यार्थ्यांना शिक्षकांवरती विश्वास असतो, जो नम्रपणे आणि ठामपणे शिक्षक सांगतो त्यावरती त्यांना पूर्ण विश्वास असतो आणि त्या पद्धतीने विद्यार्थी वागत असतात. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन डी हा करेक्ट आहे. What quality the student like the most in teacher? शिक्षकामध्ये विद्यार्थ्यांना कोणता दर्जा जास्त आवडतो? शिस्त, करुणा, आदर्शवादी मानसशास्त्र की मनोरंजक? विचार करून उत्तर द्या. करुणा. ठीक आहे, कम्पॅशन जास्त विद्यार्थ्यांना आवडते. ठीक आहे, डिसिप्लिन असेल, आयडियलिस्टिक आदर्शवादी असेल, ठीक आहे, एंटरटेनिंग असेल, यापेक्षा करुणा जास्त, लविंग टीचर जो असतो त्याच्यामध्ये करुणा असते, तो शिक्षक जास्त विद्यार्थ्यांना प्रिय असतो. बघा, शिस्त असेल तर विद्यार्थ्यांना तो कठोर वाटू शकतो. ठीक आहे, आदर्शवादी असेल तर तो विद्यार्थ्यांना थोडंसं कमी इंटरेस्टेड किंवा कमी त्यांना थोडासा फोकस किंवा अटेन्शन किंवा अटेंडन्स क्लासरूममध्ये थोडीशी कमी होण्याची शक्यता असते. आणि एंटरटेनिंग असेल तर जे सिरियस स्टुडंट्स आहेत, कारण डिफरंट काइंड ऑफ वेगवेगळ्या प्रकारचे स्टुडंट्स आपल्याला क्लासरूममध्ये बघायला मिळतात, राईट. सो प्रत्येक स्टुडंटला एंटरटेनिंग टीचर आवडेल असं नसतं, बरोबर. परंतु प्रत्येक लेवलच्या विद्यार्थ्यांना, ठीक आहे, कम्पॅशन असलेला, करुणा असलेला शिक्षक हा आवडतोच, त्यामुळे ऑप्शन बी हा करेक्ट आहे. पुढचा प्रश्न, the most important quality of a good teacher. चांगल्या शिक्षकाचा सर्वात महत्त्वाचा गुण काय आहे, है ना? विषयाचे योग्य ज्ञान, चांगले संवाद कौशल्य, विद्यार्थी कल्याणाची चिंता की प्रभावी नेतृत्व गुण. ठीक आहे, विचार करा आणि उत्तर द्या. प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
सो याचा राईट आन्सर आहे option B, good communication skill. ठीक आहे, हे रिलिव्हंट आन्सर आहे. जर शिक्षकाकडे एक चांगलं संवाद कौशल्य असेल, ठीक आहे, तर तो विद्यार्थ्यांना पटवू शकतो, विद्यार्थ्यांना व्यवस्थितपणे विषय समजावून सांगू शकतो. ठीक आहे, रिलेशन मेंटेन ठेवू शकतो, जेणेकरून विद्यार्थ्यांचा अटेंडन्स क्लासरूममध्ये जास्त वाढेल आणि विद्यार्थी चांगल्या पद्धतीने शिकू शकतील. ठीक आहे, पुढील प्रश्न, who has developed the heuristic method of teaching? कोण आहे असा ज्याने अध्यापनाची ह्युरिस्टिक पद्धत विकसित केलेली आहे? ठीक आहे, Anne Sullivan, Friedrich Froebel, H E. Armstrong और जॉन डिवे और ड्यू. आन्सर आहे ऑप्शन सी, H E. Armstrong. ठीक आहे, Gyan Darshan launched IGNOU refers to. ठीक आहे, इग्नूने सुरू केलेले जे ज्ञान दर्शन आहे याच्या संदर्भात कुठला ऑप्शन करेक्ट आहे? Satellite based educational TV channel, educational FM radio network म्हणजे शैक्षणिक FM radio network आहे का, की शैक्षणिक नेटवर्कचा जागतिक पुढाकार आहे, की ग्लोबल इनिशिएटिव्ह आहे अकॅडमिक नेटवर्कचा, की हे एक ऑनलाईन कोर्स आहे? विचार करून उत्तर द्या. उत्तर आहे option A, satellite based educational TV channel. ठीक आहे, Traditional teaching support system include white board, smart board, digital board और three dimensional board, sorry model म्हणजे 3D model. पारंपरिक शिक्षण समर्थन प्रणालीमध्ये कोणत्या गोष्टीचा समावेश आहे? So option A, white board. ठीक आहे, स्मार्ट बोर्ड, डिजिटल बोर्ड आणि 3D models हे सर्व मॉडर्न टीचिंग सपोर्ट सिस्टीम आहेत. ठीक आहे, व्हाईट बोर्ड जर म्हटलं तर हे काय आहे? ट्रेडिशनल टीचिंग सपोर्ट सिस्टीम आहे. ठीक आहे, पुढे, which of the following methods of teaching will encourage indirect learning? खालीलपैकी कोणती शिकवण्याची पद्धत अप्रत्यक्ष शिक्षणाला प्रोत्साहन देईल? उदाहरणासह व्याख्यान, सांघिक शिक्षण, एखाद्या विषयावर प्रात्यक्षिक सहयोगी, एखाद्या विषयावर प्रात्यक्षिक आणि डी सहयोगी प्रकल्प, कोलॅबोरेटिव्ह प्रोजेक्ट्स.
So option D, collaborative project, सहयोगी प्रकल्प is correct answer. Which type of evaluation assesses the deficiencies and difficulties of the learner? कोणत्या प्रकारचं मूल्यमापन आहे जे की शिकणाऱ्याच्या कमतरता आणि अडचणी यांचं इव्हॅल्युएशन करतो किंवा मूल्यांकन करतो? Summative evaluation, follow up evaluation, diagnostic evaluation की क्रायटेरियन रेफरन्स इव्हॅल्युएशन? विचार करा, काय विचारलं इथे? विद्यार्थ्यांचे डेफिशियन्सी आणि डिफिकल्टीज. सो ऑप्शन सी जो आहे डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन, निदान मूल्यांकन, कारण नावातच आहे, निदान काढलं जातं की कोणती गोष्ट अशी आहे ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये डिफिशियन्सी आणि डिफिकल्टी दिसून येत आहे. त्याचं निदान काढण्यासाठी आपण काय करतो? डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन करतो. पुढील प्रश्न, विद्यार्थ्यांच्या कामगिरीची तुलना दुसऱ्या विद्यार्थ्यांशी कोणत्या प्रकारच्या चाचणीमध्ये केली जाते? समजते का? A performance of a student is compared with another student in which type of testing? Criterion reference testing, diagnostic testing, summative testing की नॉर्म रेफरन्स टेस्टिंग? विचार करा आणि उत्तर द्या. राईट आन्सर आहे ऑप्शन डी, सामान्य संदर्भित चाचणी. नॉर्म रेफरन्स टेस्टिंग एक अशी टेस्टिंग आहे जिथे काय केलं जातं, एका विद्यार्थ्याचा रिझल्ट किंवा एका विद्यार्थ्याचा आउटपुट हा दुसऱ्या विद्यार्थ्याशी कम्पेअर केला जातो. ठीक आहे, आणि मग टेस्टिंग केली जाते, त्याला नॉर्म रेफरन्स टेस्टिंग असं म्हटलं जातं. लेक्चर एंड करण्याआधी महत्त्वपूर्ण सूचना तुम्हाला सांगू इच्छितो. ग्लोबल ऑनलाईन पेपर 2 फुल कोर्स सुद्धा घेऊन आलेला आहे. जर तुम्हाला पेपर 2 तुमचा कॉमर्स असेल किंवा हिस्ट्री असेल, ठीक आहे, किंवा आणखीन कोणताही असेल, तर पेपर 2 चे सुद्धा कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्हाला फटाफट आजच्या आजच जॉईन करून preparation स्टार्ट करायचं आहे. ठीक आहे, thank you so much everyone for attending the session. आजच्या सेशनला अटेंड करण्यासाठी thank you so much. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर, आणि जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, चलो bye bye, have a great day.